आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 50,000 रुपयांची लाच घेताना उपजिल्हाधिकाऱ्यांना रंगेहात पकडले. 50,000 रुपयांची लाच घेताना पालघर जिल्हाधिकारी कार्यालयातील सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. जमिनीचे प्रकरण मंजूर करून मान्यता देण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्याने लाचेची मागणी केली व तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून ही कारवाई केली आहे. तक्रारदार याचे वाडा येथील एका आदिवासी खातेधारकाची जमीन नावावर करण्यासाठी एक प्रकरण उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन विभाग संजीव जाधवर याच्याकडे गेले होते. या प्रकरणात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. मात्र तरी देखील हे प्रकरण मंजूर करून मान्यता देण्यासाठी उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर यांनी तक्रारदाराकडे 50,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबतची तक्रार केली. या संपूर्ण प्रकरणाची पडताळणी केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पालघर जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवार दिनांक 13 रोजी सापळा रचला. तक्रारदाराने पालघर जिल्हाधिकारी कार्यालय इथं येऊन उपजिल्हाधिकारी जाधवर यांना संपर्क केला. त्यानंतर उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात तक्रारदारकडून लाचेची 50,000 रुपयांची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने संजीव जाधवर यांना रंगेहात पकडलंय.